मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्राचं क्रमशः अभ्यास आपण सर्वजण या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करीत आहोत. आज काही तांत्रिक अडचणीमुळं आपण दररोज जो सकाळी 11 वाजता भाग प्रसारित करत असतो त्यात थोडासा विलंब झाला, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांची श्री महाराजांची क्षमा मागतो आणि आजच्या चरित्र कथा भागाला सुरुवात करतो. सन 1876 साली पडलेल्या दुष्काळाला 20 वर्ष झाल्याच्या नंतर 1896 साली पुन्हा दुष्काळ पडला. पूर्वीच्या दुष्काळापेक्षाही हा दुष्काळ थोडासा कमी तीव्रतेचा होता. 1876-77 साली एकंदर 50 लक्ष लोक मेले, तर 1896-97 साली एकंदर 10 लक्ष लोक मेले. श्री ब्रह्मचैतन्य महाराज काशी यात्रेहून परत आल्यानंतर थोड्याच दिवसांनी दुष्काळाने आपलं स्वरूप प्रकट केलं. पहिल्या दुष्काळामध्ये ज्याप्रमाणे श्री महाराजांनी कामं काढून लोकांना खायला घातलं, त्याप्रमाणे यावेळी देखील त्यांनी व्यवस्था केली. जे जे लोक त्यांच्या शेतामध्ये कामाला येत त्यांना त्यांना एक वेळचं जेवण मिळे. गावातील म्हाताऱ्या कोताऱ्यांना श्री महाराज फुकट धान्य देत. शिवाय मंदिरामध्ये बसून जो कोणी रामनामाचा 10,000 जप करी त्याला एक वेळ जेवण मिळे.
तसंच आटपाडीला श्री महाराजांनी अनेक विप्र अनुष्ठानाला बसविले. त्यांना एक वस्त्र व रोजचा अन्न मिळे. तिथेही रोज 10,000 जप करणाऱ्याला एक भाकरी व एक वाटीभर आमटी मिळायची सोय केली होती. या दुष्काळात अनेक गावं ओस पडली. आटपाडीला राहणाऱ्या आपल्या श्वशुरांना श्री महाराजांनी गोंदवल्यास आणलं व रामाची पूजा त्यांच्याकडे सोपविली. तसेच गायींची संख्या फार वाढल्यामुळं एक गोशाळाही बांधली. श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवल्यास परत आले आहेत असं कळल्यावर पूर्वीची सगळी मंडळी दर्शनाला आली. शिवाय नागपूर, वराड, इंदूर, जालना, हुबळी, धारवाड इत्यादी प्रांतातील नवीन नवीन लोक लांब लांबहून श्री महाराजांच्या दर्शनाला येऊ लागले. गोंदवले पुन्हा सजीव व भरलेले दिसू लागले. अनेक प्रांतातील, अनेक व्यवसायातले, अनेक भाषा बोलणारे, अनेक स्वभावाचे, अनेक हेतूंनी आलेले अनेक स्त्री पुरुष श्री महाराजांच्या सान्निध्यात मोठ्या आनंदात कालक्रमणा करीत. श्री ब्रह्मचैतन्य महाराज देखील सर्वांच्यावर इतकं प्रेम करीत की ते सर्वांना, लहान मुला मुलींना सुद्धा आपल्या आईबापांपेक्षाही जवळचे वाटत. बहुतेक लोक प्रपंचातल्या अडचणीतून मार्ग सापडावा हाच हेतू धरून मनात येत, परंतु काही थोडे लोक केवळ भगवंतासाठीच येत आणि त्यांचे काम लवकर होत असे. विष्णुबुवा कुंभारे हे अशा थोड्या लोकांपैकीच एक होते. ते मूळचे राहणारे वराडातले. यात्रेच्या निमित्ताने ते मोगलाईत गेले असता अंबड येथे त्यांची व आनंद सागरांची गाठ पडली. आनंद सागरांनी त्यांना श्री महाराजांच्या बद्दल गोष्टी सांगून गोंदवल्याला पाठवलं. श्री महाराजांना पाहून विष्णुबुवांना आनंदाची उर्मी आली आणि त्यांच्या मनाला विलक्षण समाधान झालं. श्री महाराजांनी त्यांना ठेवून घेतलं. 4-8 दिवस राहिल्यावर नित्याच्या व्यवहारामध्ये देखील सहज प्रकट होणारे श्री महाराजांचे ज्ञान व वैराग्य पाहून विष्णुबुवा चकित होऊन गेले आणि आपण महाराजांचा अनुग्रह घ्यावा असं त्यांच्या मनाने घेतलं. एकदा श्री महाराज एकटेच आहेत अशी संधी साधून आपल्यावर अनुग्रह व्हावा म्हणून त्यांनी श्री महाराजांना विनंती केली. तेव्हा श्री महाराज हसले आणि त्यांना म्हणाले, बुवा, तुम्हाला अनुग्रह झाला आहे ना? वारे वा, मागच्या गुरूंना जसे तुम्ही विसरलात तसेच मला पण विसराल. अहो, गुरु म्हणजे का थट्टा आहे?
एखाद्या पतिव्रतेसारखे गुरुशी वागावे लागते. आपला देह त्याला अर्पावा लागतो. एकदा का एक गुरु केला म्हणजे दुसरा गुरु करू नये. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे हे शब्द ऐकून विष्णुबुवांना त्यांच्या लहानपणची आठवण झाली. ते 6-7 वर्षाचे असताना एका सत्पुरुषाने त्यांना शिवमंत्र दिला होता. परंतु त्याच वेळी त्याने हेही सांगून ठेवले होते की तुला माझे आणि या मंत्राचे लवकरच विस्मरण होईल. नंतर पुष्कळ वर्षांनी श्री ब्रह्मचैतन्य नावाच्या थोर महात्म्याचं दर्शन तुला घडेल. तू त्यांच्यापाशी अनुग्रह मागशील तेव्हाच ते तुला माझं स्मरण करून देतील. पण तू त्यांनाच गुरुमान आणि त्यांच्या चरणी चित्त अर्पून त्यांची आज्ञा वेदवाक्य समज. त्यांना खात्रीनं तुझं कल्याण होईल. विष्णुबुवांनी ही सर्व कथा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना सांगितल्यावर त्यांनी अनुग्रह देण्याचं कबूल केलं. श्री महाराजांनी त्यांना अनुग्रह दिला तेव्हा त्यांना शिवमंत्रच दिला. राम आणि शिव या दोघांमध्ये भेद मानू नये असे सांगून रोज स्नान झाल्यावर आसनावर बसून शिवमंत्र जपावा आणि इतर वेळी रामनामाचा जप करावा अशी श्री महाराजांची त्यांना आज्ञा झाली. हा अनुग्रह झाल्यावर विष्णुबुवांनी मोठ्या चिकाटीनं जप केला. तसंच ते 12 ज्योतिर्लिंग आणि इतर मोठी क्षेत्र पाहून आले. त्यांचं नामाचं प्रेम पाहून श्री महाराजांनी त्यांना दीक्षाधिकार दिला. वराडात शेंदुर्णी म्हणजेच शेंदूरजना या गावी त्यांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या नावाने मठ बांधला आणि आमरण श्री भगवंताच्या नामाचा प्रसार केला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातला हा प्रसंग आपल्याला खूप मोठी शिक्षा दीक्षा देऊन जातो. आपण आपल्या सद्गुरूंशी एखाद्या पतिव्रतेप्रमाणे वागावं, आपलं सर्वस्व त्याला अर्पण करावं. एकदा एक गुरु केला की दुसऱ्या गुरुची अभिलाषा धरू नये किंवा जो आपण गुरु केला त्याच्यावरची निष्ठा कमी होऊ देऊ नये. आपण आपल्या सद्गुरूंना सर्व काही देतो, पण स्व देण्यामध्ये मात्र नेहमीच मागे पडतो. विष्णुबुवांच्या बाबतीत नेमकं हेच घडत होतं.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांना उपदेश केला आणि विष्णुबुवांनी आपलं सर्वस्व सद्गुरूंच्या चरणावरती वाहिलं आणि आपल्या जीवनाचा उद्धार करून घेतला. तसा उद्धार तुमचा आमचा देखील श्री महाराजांच्या कृपेने होवो ही श्री महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आज इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला इतुके रघुराया,
देई मला इतुके रघुराया,
देई मला इतुके रघुराया,
देई मला इतुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला इतुके रघुराया.
देई मला इतुके रघुराया.